नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबद्दलचा अतिशय महत्त्वाचा जी आर इथे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सो सर्वांनाच आपल्याला माहिती आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत प्रति महिना पंधराशे रुपये ह्या लाडक्या बहिणींना येथे देण्यात येतात. तर त्याबद्दलचा अतिमहत्त्वाचा जी आर हा प्रसिद्ध झालेला आहे. तर काय आहे जी आर याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन पंचवीस सव्वीसमधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता निधी वितरण करण्याबाबतचा हा जी आर आहे. तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी हा प्रसिद्ध झालेला आहे. प्रस्तावना थोडक्यात आपण बघूयात. आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत महिला व बाल विकास विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना माहे मे दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून निधी वितरण वितरित करण्याबाबत वित्त विभागास संदर्भ क्रमांक तीन अन्वये प्रस्ताव सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावावर वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेस अनुसरून निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यात शासनाने आता निर्णय घेतलेला आहे. निधी नसल्यामुळे या महिन्याचं पेमेंट लाडक्या बहिणींना मिळालेलं नव्हतं, तशी मागणी सरकारकडे करण्यात आलेली होती. यात शासन निर्णय घेण्यात आला आहे. आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत अनुसूचित जमाती घटकासाठी मागणी क्रमांक टी पाच मधील मुख्य लेखा शीर्ष तेवीस बावीस पस्तीस सामाजिक सुरक्षा व कल्याण या मुख्य लेखा शीर्षाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता लेखा शीर्ष बावीस पस्तीस डी सातशे सत्तावन्न बाब क्रमांक एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर अंतर्गत तेहतीस हजार पाचशे सत्तर लाख रुपये तेहतीस हजार पाचशे सत्तर लाख रुपये म्हणजेच तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपये हा निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांना आंतरसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास मंजुरी इथे प्रदान करण्यात आलेली आहे. सो आनंदाची बाब आहे, ते तीनशे पस्तीस कोटी रुपये हे आता लाडक्या बहिणींसाठी इथे मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यामुळे लवकरच एप्रिल मे ज्यांचं पेमेंट बाकी असेल पंधराशे रुपयाचं, त्यांचं हे लवकरच अदा करण्यात येईल. नियंत्रण अधिकारी व विभाग प्रमुख यांनी आदिवासी उपाययोजना क्षेत्रात आदिवासी उपाययोजना बाह्य क्षेत्रात केलेला खर्च स्वतंत्रपणे नोंदवला जाईल याची दक्षता घ्यावी, जेणेकरून शासनाला आदिवासी क्षेत्रातील व उपाययोजना क्षेत्राबाहेरील योजनांवर होणाऱ्या खर्चावर नियंत्रण ठेवता येईल. आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत उपलब्ध करून दिलेल्या तरतुदींतून फक्त अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांना लाभ मिळेल याची दक्षता सगळ्यांनी घ्यायची आहे. सदर तरतूद खर्च करताना महाराष्ट्र संकल्पीय नियमपुस्तिका, वित्तीय अधिकार नियमपुस्तिका यामधील वित्तीय नियम तसेच वित्त विभागाचा संबर संदर्भाधीन क्रमांक एक येथील शासन परिपत्रकातील दिलेल्या निर्देशकांचे काटेकोरपणे पालन करूनच वितरण इथे करता येणार आहे. निधी वितरित करताना विहित कार्यक्रम पद्धतीचा अवलंब केल्याचा खातरजमा करूनच सदरचा खर्च करण्यात यावा. तसेच या अंतर्गत झालेल्या खर्चाचे उपयोगिता प्रमाणपत्र, युटिलायझेशन सर्टिफिकेट हे सादर करण्यात येईल. शासन क्रमांक हा वीस पाच दोन हजार पंचवीसच्या अन्वये Maharashtra dot G O dot in या पोर्टलवर या क्रमांकाने अपलोड केलेला आहे, ते तुम्हाला इथे रीड करता येणार आहे. सो फंड हा मंजूर करण्यात आलेला आहे, त्याची प्रोसेसिंग होऊन लवकरच लाडक्या बहिणींना मेचा हप्ता इथे पेड करण्यात येणार आहे. अजून असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या लाडक्या बहिणींपर्यंत या व्हिडिओला पोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.